नमस्कार. आज आपण एका अशा विलक्षण स्थलाबद्दल बोलणार आहोत जिथे श्रद्धा, इतिहास आणि परंपरा एकत्र येतात.
तिरुपती?
हो, तिरुपती येथील श्री व्यंकटेश्वर स्वामी मंदिर. जगभरात कोट्यावधी लोकांसाठी हे एक अत्यंत महत्त्वाचं श्रद्धास्थान आहे.
अगदी.
याला भूलोकावरील वैकुंठ असंही म्हणतात, म्हणजे पृथ्वीवरचं विष्णूंचं निवासस्थान.
बरोबर.
आणि आज आपण आपल्याकडे असलेल्या समग्र माहितीच्या आधारावर या मंदिराच्या मुळाशी जाऊया. कथा काय आहे, इतिहास काय सांगतो, रचना कशी आहे हो, या सगळ्याचा आपण मागोवा घेऊया.
आणि तिथल्या परंपरा. नक्कीच, कारण या स्थानाचं महत्त्व नुसतं ते प्राचीन आहे म्हणून नाहीये, तर तिथे एक जिवंत श्रद्धा आहे. असं मानलं जातं की कलियुगात भक्तांच्या उद्धारासाठी भगवान विष्णू स्वतः इथे आलेत. आणि हे मंदिर तिरुमलाच्या 7 टेकड्यांवर आहे, सप्तगिरी म्हणतात त्यांना.
हो, ऐकलंय. ते आदिशेषाचे फळे मानले जातात म्हणे.
अगदी बरोबर, आदिशेषाचे 7 फणे. आणि इथल्या देवतेला अनेक नावं आहेत, व्यंकटेश्वर, बालाजी, श्रीनिवास, गोविंदा.
हो हो.
आणि दरवर्षी लाखो, अक्षरशः लाखो लोक दर्शनासाठी येतात.
खरंय. आणि या सगळ्यामागे खूप रंजक अशी पौराणिक कथा आहे, नाही का?
हो, आहेच. सुरुवात होते ती कश्यप ऋषींच्या एका यज्ञापासून.
जिथे त्रिदेव ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्यात श्रेष्ठ कोण हे ठरवायचं होतं.
बरोबर. त्यासाठी भृगु ऋषींना पाठवण्यात आलं. त्यांनी मग ब्रह्मा आणि शिव यांच्या संयमाची परीक्षा घेतली आणि शेवटी गेले वैकुंठात.
विष्णूंकडे.
हो. विष्णू तेव्हा ध्यानस्थ होते. तर भृगु ऋषींनी काय केलं, थेट त्यांच्या छातीवर लात मारली.
अरे बापरे.
पण विष्णूंनी शांतपणे ऋषींचा आदरच केला.
पण त्यांच्या हृदयात तर लक्ष्मीदेवी वास करतात.
अगदी. त्यांना हा अपमान सहन झाला नाही.
साहजिक आहे.
त्या रागावल्या आणि वैकुंठ सोडून निघून गेल्या पृथ्वीवर, कोल्हापूरला तपश्चर्यासाठी.
आणि इथून मग पुढच्या घटना घडायला लागल्या.
बरोबर, हीच तर सुरुवात होती. लक्ष्मीदेवी गेल्यामुळे विष्णू व्याकुळ झाले. तेही आले पृथ्वीवर त्यांना शोधत आणि मग व्यंकट पर्वतावर एका वारुळात त्यांनी ध्यान सुरू केलं, अन्न पाण्याशिवाय.
त्यांची अवस्था बिकट झाली असणार.
हो. मग त्यांची ती अवस्था बघून ब्रह्मा आणि शिव त्यांनी गाय आणि वासराचं रूप घेतलं. आणि ते त्यावेळच्या चोळ राजाच्या गोठ्यात राहू लागलेत.
आणि ती गाय गुपचूप जाऊन विष्णूंना दूध द्यायची, बरोबर?
हो, वारुळावर.
हो.
रोज. पण एके दिवशी गुराख्याच्या लक्षात आलं की ही गाय दूध देत नाहीये.
मग?
मग तो तिच्या मागे गेला आणि त्याने पाहिलं की ती वारुळावर दूध घालतीये. त्याला राग आला. त्याने कुऱ्हाड उचलली आणि वार करणार होता.
तर?
तो वार विष्णूंनी स्वतःवर घेतला.
हो.
त्यांच्या डोक्याला जखम झाली. मग त्यांनी त्या गुराख्याच्या चुकीबद्दल चोळ राजाला शाप दिला.
पण मग आशीर्वादही दिला ना?
दिला की पुढच्या जन्मात तो आकाशराजा म्हणून जन्माला येईल आणि आपली मुलगी पद्मावती,
जी लक्ष्मीचाच अवतार मानली जाते.
हो, ती श्रीनिवासांना देईल.
आता हे श्रीनिवास म्हणजे विष्णूंचाच पुढचा अवतार.
बरोबर.
त्यांचं पालनपोषण केलं वकुला देवीनी, जी पूर्वजन्मी यशोदा होती.
अच्छा, कथेचे धागे कसे जुळतायत.
हो. मग पुढे श्रीनिवास आणि पद्मावती भेटतात, त्यांचा विवाह ठरतो.
पण हा विवाह तर खूप मोठा असणार, खर्चिक.
होताच. मग पैशांचं काय? तेव्हा श्रीनिवासांनी काय केलं, थेट संपत्तीची देवता कुबेर यांच्याकडून कर्ज घेतलं.
कर्ज? देवाने कर्ज घेतलं?
हो, प्रचंड मोठं कर्ज. आणि वचन दिलं की कलियुगाच्या अंतापर्यंत ते व्याजासकट फेडत राहतील.
आणि याच कथेचा संबंध मंदिरातील हुंडीशी आहे.
अगदी. जी हुंडी आहे ना, दानपेटी, त्यात भाविक जे दान टाकतात ते एक प्रकारे देवाला त्याचं कर्ज फेडायला मदत करत आहेत अशी श्रद्धा आहे.
बापरे, म्हणजे दानाला एक पूर्णपणे वेगळाच अर्थ मिळाला इथे.
एक पर्सनल कनेक्शन तयार होतं.
बरोबर. पण मग मूळ लक्ष्मी देवींचं काय झालं? त्या तर कोल्हापुरात होत्या. हो ना?
हो ना.
ही लग्नाची बातमी त्यांच्यापर्यंत पोहोचली का?
पोहोचली. नारद मुनींनी पोहोचवली.
मग तर?
मग काय, स्वाभाविकपणे दोन्ही पत्नींमध्ये, म्हणजे लक्ष्मी आणि पद्मावती यांच्यात थोडा तणाव आला. मग या सगळ्यातून मार्ग काढण्यासाठी आणि मुख्य म्हणजे भक्तांच्या कल्याणासाठी श्रीनिवासांनी स्वतःला एका काळ्या पाषाणाच्या मूर्तीत रूपांतरित केलं.
म्हणजे ते कायमस्वरूपी तिथे सप्तगिरीवर राहू शकतील.
हो, आणि लक्ष्मी आणि पद्मावती यांनी सुद्धा शिळारूप घेतलं आणि त्या श्रीनिवासांच्या हृदयात स्थिरावल्या, उजव्या आणि डाव्या बाजूला.
वा, काय कथा आहे! ही फक्त कथा नाहीये, तर मंदिराच्या प्रत्येक परंपरेचा श्रद्धेचा आधार आहे.
अगदी. आणि या श्रद्धेइतकाच या मंदिराचा इतिहास पण खूप मोठा आणि रंजक आहे.
हो, बांधकाम तर म्हणतात इसवी सन 300च्या आसपास सुरू झाला होतं. संगम साहित्यात पण उल्लेख आहेत.
आहेत. अनेक राजवंशांनी आता आपलं योगदान दिलंय. म्हणजे बघा, पल्लव राणी सामावई, त्यांनी इसवी सन 966 मध्ये पहिलं ज्ञात दान दिलंय.
अच्छा, सर्वात पहिलं?
हो, नोंद असलेलं पहिलं. मग चोळ राजे आले, पांड्या राजे आले. 10व्या ते 13व्या शतकात त्यांनी मंदिराचा विस्तार केला, मूर्ती दिल्या, पूजाविधींची व्यवस्था लावली.
पण खरा सुवर्णकाळ तर विजयनगर साम्राज्याचा म्हणतात.
बरोबर. 14वं ते 16वं शतक, तो काळ म्हणजे मंदिरासाठी सुवर्णयुगच होतं.
आणि यात सम्राट कृष्णदेवराय यांचं नाव खूप महत्वाचं आहे.
अगदी. कृष्णदेवराय हे स्वतः मोठे भक्त होते. ते अनेक वेळा मंदिरात आले. त्यांनी सोनं, हिरे, माणकं असं खूप दान दिलं.
त्यांच्याच दानामुळे गर्भगृहावरच्या शिखराला सोन्याचं आवरण मिळालं, बरोबर? आनंद निलयम विमानम.
हो, ते त्रिमजली शिखर सोन्याने मढवता आलं. त्यांनी मंदिराभोवती भिंती बांधल्या, मोठे मंडप उभे केले, गोपुरं बांधली. मंदिराला एक भव्य रूप दिलं त्यांनी.
आजही मंदिरात त्यांचे आणि त्यांच्या राण्यांचे पुतळे आहेत म्हणे.
आहेत. त्यांच्या भक्तीची साक्ष देतात ते पुतळे.
आणि याच काळात साधारण 11-12व्या शतकात रामानुजाचार्यांनी पूजा पद्धतीमध्ये सुसूत्रता आणली.
हो, संत रामानुजाचार्य. त्यांनी वैखानस आगम परंपरेनुसार सगळे पूजाविधी निश्चित केले.
तेच विधी आज पाळले जातात. त्यावेळी एक आख्यायिका पण आहे. मंदिराच्या ओळखीवरून शैव आणि वैष्णवांमध्ये वाद झाला होता म्हणे.
अच्छा, मग काय झालं?
तेव्हा रामानुजाचार्यांनी काय केलं, मूर्तीसमोर विष्णूंची आयुधं ठेवली, शंख आणि चक्र.
आणि?
दुसऱ्या दिवशी सकाळी पाहिलं तर ती आयुधं मूर्तीच्या हातात चमत्कारिकरित्या आलेली होती.
अरे वा!
आणि मग सिद्ध झालं की हे विष्णू मंदिरच आहे. तर हे असे प्रसंग पण इतिहासाचा भाग आहेत.
खरंय. मग विजयनगर साम्राज्यानंतर काय झालं? व्यवस्थापन कसं बदललं?
त्यानंतर मग गोवळकोंड्याचे शासक, मग काही काळ फ्रेंच, कर्नाटकचे नवाब, मग ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी, अशा वेगवेगळ्या सत्तांच्या हातात व्यवस्थापन गेलं.
आणि शेवटी?
शेवटी 1933 साली तिरुमला तिरुपती देवस्थानम म्हणजे TTDची स्थापना झाली. एक स्वायत्त संस्था.
जी आजही मंदिराचं सगळं व्यवस्थापन पाहते, आंध्र प्रदेश सरकारच्या नियंत्रणाखाली.
हो, आणि अत्यंत कार्यक्षमतेने पाहते. हा सगळा ऐतिहासिक प्रवास मंदिराच्या आजच्या रूपासाठी खूप महत्वाचा आहे.
आणि हा इतिहास आपल्याला मंदिराच्या वास्तुकलेत पण दिसतो. द्रविड शैलीचं उत्तम उदाहरण आहे हे मंदिर.
आहेच. ती उंच गोपुरं, ते नक्षीकाम केलेले मंडप, दगडात कोरलेली शिल्प, अप्रतिम आहे सगळं.
बांधकाम पण वैशिष्ट्यपूर्ण आहे. ग्रॅनाइट दगड वापरलाय आणि तो जोडण्यासाठी इंटरलॉकिंग पद्धत वापरली आहे म्हणे.
हो, म्हणजे चुन्याशिवाय दगडांमध्येच अशी काहीतरी रचना केली आहे की ते एकमेकांना घट्ट धरून ठेवतात. त्यामुळे वास्तू मजबूत झालीय.
असंही म्हणतात की मंदिराची रचना एका खगोलीय रथासारखी केली आहे, जी भाविकाला एका आध्यात्मिक प्रवासावर नेते.
बरोबर. आणि हा प्रवास गर्भगृहाकडे जाताना जाणवतो. तीन मुख्य प्रवेशद्वारं आहेत. आणि प्रत्येक द्वार आपल्याला एका वेगळ्या पवित्र क्षेत्रात घेऊन जातं. म्हणजे बघा, पहिलं आहे महाद्वारम किंवा पडीकावली.
हे बाहेरचं मुख्य दार, ज्यावर 5 मजली गोपुरम आहे.
हो, यातून आत गेल्यावर आपण संपांगी प्रदक्षिणा नावाच्या प्रांगणात येतो. हे जणू भौतिक जगापासून वेगळं होण्याचं प्रतीक आहे.
मग दुसरं दार येतं वेंडी वाकिली. वेंडी म्हणजे चांदी.
बरोबर, चांदीचा दरवाजा. यावर चांदीचं आवरण आहे. हे दार आपल्याला विमान प्रदक्षिणा नावाच्या आणखी पवित्र प्रांगणात नेतं.
आणि मग तिसरं शेवटचं दार?
ते म्हणजे बंगारू वाखिली. बंगारू म्हणजे सोनं.
सोन्याचं प्रवेशद्वार.
हो, हे थेट गर्भगृहात उघडतं. यावर सोन्याचे पत्रे आहेत, दशावतारांचं कोलीव काम आहे. बाजूला जय विजय हे द्वारपाल आहेत.
म्हणजे हे दार म्हणजे देवाच्या अगदी जवळ पोहोचल्याची खूण.
अगदी, भगवंताच्या प्रत्यक्ष सान्निध्याचं प्रतीक. ही फक्त वास्तुरचना नाहीये, हा एक मानसिक आणि आध्यात्मिक प्रवास आहे.
बरोबर. याशिवाय आनंद निलयम म्हणजे गर्भगृह, त्यावरचं ते सोन्याचं शिखर, वेगवेगळे मंडप आणि पवित्र स्वामी पुष्करिणी तलाव, हे सगळं मिळून मंदिराला एक पूर्णत्व मिळतं.
नक्कीच. आणि ही भव्य वास्तू नुसती बघायची नाहीये. इथे रोज जिवंत परंपरा सुरू असतात, सेवा आणि उत्सव.
हो, त्यानेच मंदिराला खरं जीवन मिळतं.
इथले सगळे विधी वैखानस आगम परंपरेनुसार चालतात असं ऐकलंय.
बरोबर. आणि यात देवाला एक जिवंत सम्राट मानून सेवा केली जाते.
राजासारखी, म्हणजे रोजची दिनचर्या असते?
अगदी, राजाच्या दिनचर्येप्रमाणे. पहाटे 3 वाजता सुप्रभातम म्हणून देवाला जागवलं जातं. मग तोमाला सेवा म्हणजे फुलांनी सजवणं, अर्चना म्हणजे 108 नावांचं पठण करणं, मग कल्याणोत्सवम नावाचा रोजचा दिव्य विवाह सोहळा होतो.
रोज देवाचा विवाह?
हो, रोज. आणि संध्याकाळी सहस्र दीपंकार सेवा म्हणजे हजारो दिव्यांनी देवाची आरती, आणि रात्री एकांत सेवा म्हणजे देवाला निद्रेसाठी तयार करणं.
वा, म्हणजे 24 तास सेवा सुरू असते.
हो. आणि या रोजच्या सेवांशिवाय आठवड्यातून काही विशेष सेवा पण असतात.
जसं की?
जसं गुरुवारी तिरुप्पावडा सेवा असते, त्यात खूप मोठ्या प्रमाणात अन्नाचा नैवेद्य दाखवतात आणि त्या दिवशी भाविकांना देवाच्या डोळ्यांचं, नेत्रांचं पूर्ण दर्शन मिळतं. किंवा शुक्रवारी मुख्य मूर्तीला अभिषेक केला जातो, अभिषेकम. प्रत्येक सेवेचा एक अर्थ आहे, एक महत्त्व आहे.
वार्षिक उत्सवांमध्ये सगळ्यात मोठा उत्सव कोणता?
तो म्हणजे ब्रह्मोत्सवम. 9 दिवसांचा असतो, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये येतो साधारणपणे.
आणि असं म्हणतात की स्वतः ब्रह्मदेवाने हा उत्सव सुरू केला होता.
हो, अशी श्रद्धा आहे, म्हणून ब्रह्मोत्सवम. याशिवाय वसंतोत्सवम आहे, तेपोत्सवम आहे, जो स्वामी पुष्करिणी तलावात होतो, तरंगता उत्सव. आणि वर्षातून 4 वेळा कोईल अलवार तिरुमंजनम करतात, म्हणजे गर्भगृहाची पूर्ण स्वच्छता आणि शुद्धीकरण.
एवढे मोठे उत्सव, एवढे लोक रोज येतात, याचं व्यवस्थापन कसं होतं? दर्शनासाठी काय करावं लागतं?
यासाठी TTDने खूप चांगली व्यवस्था लावली आहे. पारंपरिक गोष्टी जपून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला.
दर्शनाचे प्रकार आहेत का वेगवेगळे?
आहेत. मुख्य म्हणजे सर्वदर्शन, जे मोफत आहे, पण वेळ खूप लागतो. मग आहे विशेष प्रवेश दर्शन, त्यासाठी 300 रुपये शुल्क आहे, पण वेळ खूप वाचतो. जे लोक पायी चालत येतात त्यांच्यासाठी दिव्य दर्शन आहे. आणि मग VIP लोकांसाठी किंवा देणगीदारांसाठी VIP break दर्शन आहे.
आणि याचं तिकीट कसं मिळवायचं? ऑनलाईन असतं का सगळं?
हो, बहुतेक सगळं आता ऑनलाईनच आहे. TTDची वेबसाईट आहे, मोबाईल ॲप आहे. त्यावर नोंदणी करावी लागते मोबाईल नंबरने. मग दर्शनाचा प्रकार, वेळ निवडायची. भाविकांची माहिती, नाव, वय, ओळखपत्र नंबर व्यवस्थित भरायची.
आणि पैसे पण ऑनलाईन भरायचे?
विशेष दर्शनासाठी हो, ते भरले की ई तिकीट मिळतं. ते डाउनलोड करून ठेवायचं.
पण खूप गर्दी असते बुकिंगसाठी, लगेच बुक होतं का?
गर्दी खूप असते, काही मिनिटात स्लॉट संपतात. त्यासाठी त्यांनी व्हर्च्युअल क्यू सिस्टम वापरली आहे, म्हणजे नंबर लागतो रांगेत.
बापरे, म्हणजे खरंच 21व्या शतकातलं तंत्रज्ञान आणि हजारो वर्षांची श्रद्धा एकत्र आलीये इथे.
अगदी. दर्शनाला जाताना काही नियम पण आहेत, ते पाळावे लागतात.
हो, ते महत्वाचं आहे. काय नियम आहेत?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे पारंपरिक कपडे घालावे लागतात.
पुरुषांसाठी धोतर किंवा कुर्ता पायजामा, महिलांसाठी साडी किंवा सलवार कमीज, पण दुपट्ट्यासकट.
अच्छा, जीन्स वगैरे चालत नाही.
नाही. आणि आपलं मूळ ओळखपत्र सोबत ठेवावं लागतं.
आणि आत काय नेता येत नाही?
चामड्याच्या वस्तू चालत नाहीत. कॅमेरा, मोबाईल फोन हे गर्भगृहात तर अजिबात नेता येत नाहीत. बाहेर ठेवावे लागतात.
आणि मुख्य म्हणजे मंदिरात शांतता राखणं.
हो, आदरपूर्वक वागणं. हे नियम फक्त शिस्तीसाठी नाहीयेत, तर त्या जागेचं पावित्र्य जपण्यासाठी आणि आपल्याला तो अनुभव घेण्यासाठी पण आवश्यक आहे.
बरोबर आहे. आता एका खास गोष्टीबद्दल बोलूया, जी तिरुपती म्हटलं की डोळ्यासमोर येते, तिथला प्रसाद, तो लाडू.
हो, तिरुपतीचा लाडू. तो नुसता प्रसाद नाहीये, ती ओळख आहे.
कधीपासून सुरू झाली ही पद्धत?
लाडू देण्याची पद्धत तशी जुनी आहे, म्हणतात 1715 पासून काहीतरी होतं. पण आत्ता जो बेसनाचा लाडू मिळतो ना, त्याचं स्वरूप साधारण 1940च्या दशकात निश्चित झालं आणि 2009मध्ये त्याला GI tag पण मिळालाय, म्हणजे भौगोलिक ओळख.
वा, म्हणजे त्याची एक क्वालिटी आणि ओळख जपली जाते.
हो, आणि हे लाडू बनवणं पण एक मोठा उद्योग आहे तिथे.
हो ना, किती लाडू बनत असतील रोज?
लाखो. त्यासाठी लाडू पोटू नावाचं एक प्रचंड मोठं आधुनिक स्वयंपाकघर आहे. तिथे जवळपास 600 आचारी काम करतात.
600 आचारी फक्त लाडू बनवायला?
हो, हजारो किलो बेसन, साखर, तूप, काजू, वेलची रोज लागते. प्रोक्तम नावाचा सामान्य लाडू असतो, अस्थानम थोडा मोठा विशेष असतो.
म्हणजे हा लाडू घरी घेऊन जाणं म्हणजे जणू देवाचा आशीर्वादच घेऊन जाण्यासारखं आहे.
अगदी तशीच भावना असते भक्तांची.
लाडूप्रमाणेच अजून एक गोष्ट खूप लोक करतात तिथे, केशदान, म्हणजे टक्कल करणं.
हो, केशदान स्त्री आणि पुरुष दोघेही करतात.
यामागे काय श्रद्धा आहे?
आहे, आपल्या अहंकाराचा आणि बाह्य सौंदर्याच्या मोहाचा त्याग करण्याचं प्रतीक मानलं जातं. यामागे नीलादेवीची कथा सांगतात. म्हणे एकदा देवाला जखम झाली तेव्हा नीलादेवीने स्वतःचे केस कापून तिथे लावले होते. तेव्हा देवाने तिला वरदान दिलं की जे भक्त श्रद्धेने केस अर्पण करतील त्यांच्या इच्छा पूर्ण होतील.
अशी कथा आहे तर. आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे हुंडीतलं दान.
हो, हुंडी. त्याचा संबंध पुन्हा त्या कुबेराच्या कर्जाच्या कथेशी जोडला जातो. भाविक श्रद्धेने पैसे, सोनं, चांदी जे काही असेल ते हुंडीत टाकतात आणि त्यांची भावना असते की आपण देवाला त्याचं वचन पूर्ण करायला, म्हणजे ते कर्ज फेडायला मदत करतोय.
यामुळेच हे मंदिर जगातल्या सर्वात श्रीमंत मंदिरांपैकी एक आहे, बरोबर?
हो, नक्कीच. आणि हा पैलू मंदिराच्या कार्याचा आणि एकंदरीत प्रभावाचा खूप महत्वाचा भाग आहे.
आता थोडं मंदिराच्या काही रहस्यमय किंवा अद्भुत वाटणाऱ्या गोष्टींबद्दल बोलूया का, ज्या ऐकून श्रद्धा अजून वाढते.
कलियुग प्रत्यक्ष दैवम म्हणतात ते उगाच नाहीये.
हो, अनेक गोष्टी आहेत ज्या पिढ्यानपिढ्या सांगितल्या जातात आणि त्या अनुभवल्याचेही लोक सांगतात. त्यामुळे मूर्ती जणू सजीव आहे अशी भावना दृढ होते.
उदाहरणार्थ?
जसं की मूर्तीच्या डोक्यावरचे केस, ते म्हणे खरे आहेत, अगदी मऊ आणि कधीही न गुंतणारे.
खरंच?
असं मानलं जातं. नीलादेवीच्या कथेचा संदर्भ देतात त्याला. अजून एक गोष्ट म्हणजे गर्भगृहात वातावरण थंड असतं, एसी नसतानाही, पण तरीही मूर्तीच्या पाठीवर आणि चेहऱ्यावर घामाचे बारीक थेंब दिसतात म्हणे.
घाम मूर्तीला?
हो, आणि पुजारी ते नियमितपणे एका रेशमी वस्त्राने पुसतात.
आश्चर्य आहे.
आणि ते समुद्राच्या आवाजाचं काय म्हणतात?
हो, असंही काही जणांचा अनुभव आहे की मूर्तीच्या पाठीला कान लावला तर समुद्राच्या लाटांचा आवाज ऐकू येतो.
काय असेल हे?
सांगता येत नाही. पण अजून एक अद्भुत गोष्ट म्हणजे पच्छाई कर्पुरम, हिरवा कापूर.
हा कापूर जर सामान्य दगडावर लावला तर काही दिवसांनी त्या दगडाला तडे जातात, तो इतका तीव्र असतो. पण व्यंकटेश्वराच्या मूर्तीला हा कापूर रोज लावला जातो, तरीही मूर्तीवर काहीही परिणाम होत नाही.
खरंच की काय?
याला मूर्तीचा दिव्यत्वाचं प्रतीक मानलं जातं. आता या गोष्टी विज्ञानाच्या कसोटीवर घासून बघता येतील की नाही हा भाग वेगळा, पण लाखो लोकांच्या श्रद्धेचा त्या अविभाज्य भाग आहेत.
हो ना, त्या देव आणि भक्त यांचं नातं अधिक घट्ट करतात. अजून काही रहस्य आहेत का? तो दिवा वगैरे?
हो, गर्भगृहात एक दिवा आहे जो अनेक शतकांपासून अखंड तेवत आहे. तो कोणी लावला, कधी लावला हे कोणालाच माहीत नाही.
बापरे.
मूर्तीच्या स्थानाबद्दल पण एक गंमत सांगतात. गर्भगृहातून समोरून पाहिलं की मूर्ती बरोबर मध्यभागी वाटते, पण बाहेरून पाहिलं की ती थोडी उजव्या कोपऱ्यात असल्यासारखी दिसते.
असं?
दृष्टीभ्रम
असू शकतो. आणि पूजेसाठी जी फुलं, दूध, तूप, लोणी लागतं?
हो, ते सगळं मंदिरापासून सुमारे 22 किलोमीटर दूर असलेल्या एका गावातून येतं म्हणे.
गुप्त गाव?
हो, म्हणतात की त्या गावात बाहेरच्या लोकांना प्रवेश नाही आणि तिथले लोक आजही अगदी पारंपरिक पद्धतीने राहतात.
किती गूढ आणि रंजक गोष्टी आहेत या मंदिराशी जोडलेल्या.
आहेतच.
खरंच श्री व्यंकटेश्वर स्वामी मंदिर तिरुमुला हे फक्त एक देवस्थान नाहीये, ते म्हणजे श्रद्धा, इतिहास, वास्तुकला आणि जिवंत परंपरा यांचा एक अजब रसायन आहे.
बरोबर. इथे पौराणिक कथा आजही वर्तमानाला आकार देतात, वास्तुकला आपल्याला वेगळा अनुभव देते.
आणि त्या रोजच्या सेवा, त्या जणू देवाच्या सजीव अस्तित्वाची ग्वाही देतात. म्हणूनच लाखो लोक फक्त काहीतरी मागायला नाही जात तिथे.
हो, मनशांतीसाठी, एका वेगळ्या ऊर्जेसाठी जातात.
आणि हे सगळं व्यवस्थापन TTD सारखी संस्था इतक्या मोठ्या प्रमाणावर सांभाळते आणि सामाजिक काम पण करते, हेही खूप महत्वाचं आहे.
नक्कीच. थोडक्यात सांगायचं तर तिरुमला हे खरंच कलियुगातल्या एका जिवंत देवतेचं स्थान आहे. जगभरातल्या लोकांसाठी आशा आणि श्रद्धेचं एक मोठं प्रतीक आहे.
जाता जाता एक विचार मनात येतोय.
ही जी मूर्तीच्या सजीव असण्याची दृढ श्रद्धा आहे आणि देवाचं ते कर्ज फेडण्यासाठी म्हणून भाविकांनी एवढ्या मोठ्या प्रमाणावर केलेलं दान, या एका अनोख्या दैवी अर्थकारणाचा आणि श्रद्धेचा लाखो लोकांच्या विचारांवर, त्यांच्या कृतींवर नकळत का होईना किती आणि कसा परिणाम होत असेल, हा खरंच विचार करायला लावणारा मुद्दा आहे.